नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आपली टप्पावाढीची ज्या त्रुटीचा समावेश आहे ती नसती आज वित्त विभागाकडून स्वाक्षरी होऊन माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे पाठवली आहे. आत्ताच वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री गुप्ता साहेबांकडे बसून स्वाक्षरी घेऊन नसती पुढे पाठवली. आता आज दादा नाही आहेत, दादा उद्या येतील, त्यामुळे दादांची स्वाक्षरी होईल, मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी होईल आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये, म्हणजे आज कॅबिनेट नाही आहे, उद्या कॅबिनेट नाही आहे, जेव्हा केव्हा कॅबिनेट होईल त्या कॅबिनेटमध्ये शिंदेसाहेब म्हणतात सोमवारी कॅबिनेट आहे, सोमवारी असेल तर सोमवारी, मंगळवारी असेल तर मंगळवारी, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये टप्पावाढीचा निर्णय करवून घेण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करतो आहोत. इथे आज 50-50 लोक तुम्हाला दिसत आहेत जे पाठपुरावा करायला माझ्यासोबत होते. सगळे उत्सुकतेने त्या नस्तीची वाट पाहत आहेत. आपलं काम नक्की होईल. टप्पावाढीचा GR लवकरच निघेल. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही सर्व लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.